त्यांचे सगळे सहकारी शिवसेनेचे सगळे पदाधिकारी बंधू आणि बघण्या साहेब मी जास्त नाही दादांनी त्यांच्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा माहिती आहे जे लोक आहेत त्या सगळ्यांना माहिती आहे की चंद्रार दादा मी दीपलदाई लहानपणापासूनचा मित्र आहे आम्ही दोघं एकत्र शाळेमध्ये होतो मी त्यांच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा किस्सा फक्त साहेब सांगणार आहे त्यांच्या विरोधात जे उमेदवार होते ते काँग्रेसचे अत्यंत जुने आणि ज्येष्ठ नेते त्या ठिकाणी होते आणि तीस वर्ष सलग जिल्हा परिषदचे सदस्य होते आणि आमच्या सगळ्यांच्या पुढे असा प्रश्न असायचा की यांना पराभूत कसा करायचं त्यावेळेला रामराव दादा पाटील नावाची खूप मोठी व्यक्ती होती त्यांना पराभूत करणं खूप अवघड होतं आणि आम्ही तेव्हा राष्ट्रवादीमध्ये होतो आणि त्यावेळेला आमचे नेते सारखे विचारायचे की कोण उमेदवार देणार आहे कोण उमेदवार अर्ज भरायचा शेवटचा दिवस होता आणि रात्री दोन वाजता नाही पाठीदारा दादा बरोबर ना तुम्ही पहाटे तुम्ही सकाळी आला हैदराबादवरून दादा आले त्यावेळेला लोकांना कळलं की चंद्रभाई पाटील उभा राहणार आहे आणि जे नेते कधीही पराभूत झाले होते अशा नेत्यांना चंद्रहार दादांच्या पुढे दहा मतानं मोठा पराभव त्यांना त्यावेळेला पत्करावा लागला होता आणि चंद्रहार दादांची राजकीय सुरुवात खऱ्या अर्थानं त्यावेळेला झाली परत ते महाराष्ट्र केसरी झाले त्यांनी सांगितलं की मी माझ्या क्षेत्रातलं मुख्यमंत्री झालो आणि ते परत अनिल भाऊंच्या बरोबर साहेब सारखे असायचे फक्त एकदाच घोटाळा झाला आणि त्यांना अनिल भाऊ सारखे सांगायचे तू सगळं कर पण त्या पक्षात तेवढं जाऊ नकोस मी जा तु। ते बोगून आलोय म्हणून सांगायचे काय पात्रता आहे काय गुन्हा आहेत मी सगळं जळवून बघितले तुला राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं आहे तुला मी शिंदेसाहेबांच्यावर बसवतो आपण तुला तिकीट मागव पण तू आमच्यावर राहिलं पाहिजे फक्त दादांच्या आयुष्यात एकच गडबड झाली आणि नको त्या माणसापाशी पोचले आणि इतक्या नको त्या माणसापाशी पोहोचले की त्याने महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शिव्या खाल्ल्या अशा माणसाच्या मागे दादा जाऊन उभा राहिले आणि त्यामुळे हो <स्था> दादा कदाचित तुम्हाला तुम्हाला आता म्हणून तुम्ही बोलून गेला आठ हजार मत तुम्ही जर आमच्या बरोबर असता शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये असता तर तुम्हाला एकट्या खानापर्यंत साठ हजार मतं दिली असतात बाकीच्या प्रश्नच वेगळा होता पण ते आहे दुरुस्त आहे दादा आज तुम्ही शिंदे साहेबांच्या महाराष्ट्राखाली एकत्र येत आहे मी साहेबांचं आणि सामंत साहेबांचा एकाच गोष्टीबद्दल आभार मानेन राजकारणामध्ये अनिल भाऊंच्या नंतर तेवढीच कमांड तेवढीच पकड आम्ही मतदारसंघामध्ये ठेवले तसाच संपर्क आहे तसंच काम चालू आहे तब्येतीनं मी किरकड होतो एक पैलवान माझ्याबरोबर तेवढा चंद्राव दादा तुम्ही माझ्याबरोबर दिलाय आता या जिल्ह्यामध्ये आम्ही अत्यंत ताकदीनं पक्ष वाढण्याची जबाबदारी आम्ही शंभर टक्के पूर्ण करू शिंदे साहेब तुम्हाला ह्या जिल्ह्याचं येत्या पाच वर्षाच्या काळामध्ये खूप मोठा बदल दिसेल तो बदल घडवून देण्याची जबाबदारी आम्ही सर्व एकत्रितपणे पूर्ण करू तुमच्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही आमच्या पक्षामध्ये शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये आलाय आमच्यावरती विश्वास ठेवलाय निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये एकत्र चांगलं काम करूया अशा शुभेच्छा थांबतो जय हिंद महाराष्ट्र